हा, इथं आलोय बघा, ते पत्र्याचं शेड आहे. हा हा, इथून लेफ्ट ना? हा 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 हा, इथंच ना? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SarpMitra Akashzombade YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो, सरांनी आपल्याला फोन केला की त्यांच्या कंपनीमध्ये एक भला मोठा अजगर निघालेला आहे. तर त्याच्या अकॉर्डिंग आपण इथं लोकेशनला आलेलो आहे. तर हे लोकेशन पूर्ण बॅक साईडला जंगल आहे ना सर?
जंगल आहे पूर्ण.
आणि त्यांनी आपल्याला फोनवर बी सांगितलं होतं की त्यांच्या इथं मोठा अजगर आहे, लवकरात लवकर या.
हम्म.
तर दिसतोय ना सर साहेब?
आहे, टाकीच्या खाली आहे, एक टाकी आहे त्या टा- हो, लक्ष आहे, तिथे माणूस आहे.
अच्छा अच्छा, लक्ष ठेवलंय ना? चला,
हम्म.
दिसतोय का?
या, या, या. बॅटरी टॉर्च.
मोठा आहे का?
हा, मोठं आहे खूप. बघा तुम्ही, खूपच मोठा आहे. आम्ही तर नाही, त्या टाकीच्या
कशात, ह्याच्यात आहे का त्यात गेला?
याच्यामध्ये गेला, टाकीमध्ये गेला टाकी.
खाली आहे. बघा, तो समोरच दिसतोय तो.
तुम्ही बघू शकता ही कंपनी आहे आणि कंपनीच्या ह्या सा- भांड्यामध्ये बिनविषारी जातीचा जवळपास आठ नऊ फूट असावा. मराठीमध्ये अजगर. मित्रांनो, भरपूर लोकांचा गैरसमज असा होतो की अजगर हा त्याच्या तोंडामध्ये विष असतं. तर मित्रांनो, रिॲलिटीमध्ये असा कुठलाच भारतामध्ये अजगर नाही की त्याच्या त्याला विष असतं. आणि त्याला आपण पहिलं बाहेर काढू, मग त्याच्या राहिलेली इन्फॉर्मेशन देऊ. मला मोठा आहे. हो हो,
ओय. हे. खायला लयच हे आहे. बघून तुम्ही बी मदतीला आहे.
इकडून इकडून.
होय, घे, घे, ठीक आहे.
तर मित्रांनो, हा जो सात आठ फुटापर्यंत असावा. मराठीमध्ये अजगर, इंग्लिशमध्ये Indian Rock Python या नावाने ओळखला जातो. आणि मित्रांनो, ह्याची एक खासियत म्हणजे की एखाद्या भक्ष्याला तो विळखा मारून त्याचा दम घोटून मग त्याला गिळायचा प्रयत्न करतो. आणि भरपूर लोकांना असं वाटतं की काही जण घोणस सापाला अजगर म्हणून ओळखलं जातं, कारण ह्याची जी डिझायनिंग आहे ती पूर्ण एडी वाकडी डिझायनिंग आहे आणि जाडजूड असतो, लांबलचक असतो. हा आपला इंडियामधला जे सर्व साप आहे त्याच्यातला एकदम सगळ्यात मोठा होणारा हा साप, जेणेकरून त्याला इंग्लिशमध्ये Indian Rock Python या नावाने बी ओळखला जातो. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं विष नाही, पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे.
पकड़ लेगा तो छोड़ेगा नहीं ना, पकड़ लेगा तो छोड़ेगा नहीं ना.
हम्म? हो,
हो, ह्याच्यावरून आणला होता ना, कोळवण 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 उडग्याला सोडला होता ना.
तेरा पंधरा फुटापर्यंत वाचतो. या करू. ए, टाकी कुठे घेऊन गेला असता?
टाकीनं त्याला काय आता जा त्याला घरी घेऊन आता.
साप सापडले.
ऐसा फूटने का नहीं है, ऐसा निकलता है फिर.
आपण साप पकडलेला आहे आणि त्याला व्यवस्थितपणे बॅग मध्ये पॅक केलेलं आहे. तर हा बिनविषारी, ह्याच्यापासून कुठल्या प्रकारचा धोका नाही आणि आपण ह्याला पकडून फॉरेस्टमध्ये सोडून देतो.